नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी subhashbhande आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Kamshet आणि परिसरामध्ये विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अविनाश जाधव यांनी घेतलेला हा विशेष आढावा. कामशेतसह ग्रामीण भागामध्ये विविध गावच्या परिसरामध्ये विजयादशमीचा सोहळा दसऱ्याच्या स्वरूपात उत्साह आणि आनंदात साजरा करण्यात आला. करंजगाव, सांगेशे, नेसावे, नाणे, उकसान, कामशेत येथे ग्रामदेवतांच्या काठीपालखीची मिरवणूक काढण्यात आली व गावकऱ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत दसऱ्याचे सोने लुटले व गावात सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडला. घटस्थापनेपासून दसऱ्याच्या 10 दिवस देवदेवतांची आराधना, पूजा अर्चा गावकऱ्यांनी केली. यासाठी ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये गावकरी जमा झाले व त्यांनी ग्रामदेवतेची पूजा आराधना करून एकमेकांना सोने देत दसऱ्याच्या दिवशी शुभेच्छा दिल्या. गावागावातून भजनी मंडळांनी ग्रामदेवतेंच्या काठीपालखीची मिरवणूक काढून यामध्ये गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घरोघरी महिलांनी देवाच्या काठीपालखीच्या मिरवणुकीचे पूजन करून दर्शन घेतले व मानकऱ्यांची पूजा केली. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. तसेच कामशेत येथे हलगी आणि ताशांच्या गजरामध्ये ग्रामदेवतेची मिरवणूक पार पडली. सायंकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत गावागावांमध्ये या मिरवणुका मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणामध्ये पार पडल्या. खडकाळे गावात हलगी ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठांनी सर्वांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. गावचे ग्रामदैवत असणाऱ्या भैरवनाथाची काठी पालखी यावेळी गावातून काढण्यात आली. भैरवनाथाच्या मानाच्या काठीचे सर्वांनी दर्शन घेतले, पूजन केले. गावामध्ये ही शेकडो वर्षाची परंपरा असून गावामध्ये शांतता, सहकार्य, सौहार्द आणि सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी गावागावांमध्ये दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी दसऱ्याच्या मुहूर्तावर गावागावातून अशा प्रकारे देवतांच्या काठीपालखीच्या मिरवणुका काढून या परंपरा वर्षानुवर्षे जतन करण्यात आलेल्या आहेत. कामशेतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ, गावठाण अशी काठीची मिरवणूक काढण्यात आली. यामधील गावातील आबालवृद्धांसह महिला, ज्येष्ठ, बालके सर्व सहभागी झाले होते. त्यांनी एकमेकांना सोने देत दसऱ्याचा आनंद लुटला आणि एकमेकांना आलिंगन देत शुभेच्छा दिल्या. यामध्ये तरुणांचा सहभागसुद्धा लक्षणीय होता. पाहूयात या संदर्भातील काही विशेष क्षणचित्रे.